कारण मैदानच तसं अखंड भारतातलं पहिलं मानाचं हिंद केसरी मैदान म्हणून ज्या मैदानाची खेती आहेत असं पुसळी गावकरांचं एक शिस्तबद्ध मैदान जसं बोललं त्या पद्धती या ठिकाणी सूर्याच्या साक्षीनं या मैदानाचा फायनलचा फेरा संपन्न झाला आणि या फायनलच्या फेराचा निकाल घोषित केला जातोय आजच्या या मैदानामध्ये एकूण बारा गाड्या फायनल पाहत पाहता ठरल्या त्यामध्ये चार गाड्या झाल्या आणि एका गाडीला या ठिकाणी पट्टीच ऑब्जेक्शन पट्टीच्या पट्टीचा पाय असल्यामुळं त्याही गाडीला या ठिकाणी बक्षीस देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाईल त्यातली पहिली गाड्या त्याच क्रमांक तीन व झालेली गाडी विजय रामदास सांगळे रोहिणी यांचा सारख्या आणि शेखर पडील किरण सुपात्रे यांचा कारगिल या ठिकाणी दुसरी गाडी लॉबी टेस्ट झाली अधिकारी गाडी पात्र झाली त्या गाडीला बक्षीस दिलं जाणार आहे ती गाड्या आज क्रमांक दोन वडील गाडी क्लब माळवाडी यांचा सम्राट आणि प्रतीक मधुकर अडस माळेवाडी यांचा तिच्या तिसरी गाडी लॉबी टेस्ट गा झाली ती गाड्या आज क्रमांक सहा व धडील गाडी प्रसिद्ध चक्री व्यापारी सन्यू मिश्री तळेगाव यांचा व्हीआयपी राणा आणि रफिक मिस्त्री जाय ड्रायव्हर नाणेगाव यांचा बादशाह चौथी गाडी ठिकाणी लॉबी टच झाली ती गाडी पाच क्रमांक सात व दवी गाडी सौ उर्मिला ताई माणिकायकवाड मथुराव चिंचाळे यांचा घरचा साज अर्जुनाने राजा आणि पाचवी गाड्या पाच क्रमांक बारा व दी गाडी शंभू बाजीविरुद्ध खडक वासला यांची बुलट आणि सिद्धीराम वसराव हत्तीकडे यांचा बलमा या गाड्या ठिकाणी लॉबी टच झाल्या त्यामुळे या ठिकाणी एकत्र बक्षीस घेऊन याने अधिकाणी उत्तेज बक्षाचा ठिकाणी मान सन्मान दिला जाईल आचे या मैदान सात नंबरचा मानकर झाला एक शिष्टबद्ध बद्ध मैदान सेवागिरी महाराज यांच्या यात्रेनिता या विंद केसरी मैदानातला सात नंबरचा मानकर ठरला त्याच क्रमांक अकरा वारी चोर्या किशोर अनंदा वडील भोडोली यांचा रामासेब आणि दत्तात्रय प्रकाश जगदाळे कुंटे यांचा भुजे हे आचे या मैदानातील सात नंबरचे मानकर ठरले सहाव्या क्रमांकाचा मानकर झाला त्याच क्रमांक दहा व धावलेलगारी तुषार बलवान मासोड यांचा शंभू आणि त्यांच्यावर बाजीराव भुजंगराव पाटील यांचा सोन्या ते आचया वादळातील हिंद केसरी भादळातील सहा नंबरचे मानकर ठरले पंचम क्रमांकाचा मानकर झाला पाच क्रमांक नऊ तुलगाडी स्वर्गीय मनोरक्षा करावकर कळंबोरी यांचा पक्ष आणि पलान अरविंद सोमाते सिन्नर यांचा फंट्या ते या मैदानातील पाच नंबरचे मानकर ठरले विंदे केसरी भुशेरावकर यांच्या मंडळातील चौथ्या क्रमांकाचा मानकर झाला पाच क्रमांक चार व रविगाई गोपुरासे टिन्गे कर्त यांचा गोविंद आणि वसंत जगन चव्हाण जाल यांचा वर्मा विगार यांच्या मंडळातील चार नंबरचे मानकर झाले दुसऱ्या क्रमांकाचा मान भरतला पाच क्रमांक एक रोहिलगाडी जे आर व र सन्न शौल सोळाचे धमाने धोळी खिंडे साखरवाड यांचा भाव कुमार रविराव पटेल अरे करियर यांचा मथू याचे तीन नंबरचे मानकर झाले दोन लाखणारी लढत झाली या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला पाच क्रमांका पाच वारी दादरा माती प्रसन्न जय बाबाजी प्रसन्न छत्रपती संभाजनगर यांचा लकड आणि स्वर्गीय पंढरेशे जगन भटके दादा सा सरकार यांचा सर्जा याचे नंबरचे मानकर झाले आणि केसरी केसरी आदत मानखेडे शाहिद किंग मुलाने नाते सचिन आणि त्यांच्यासोबत आंबेराव यांचा लक्ष हे केसरीचे मानकरी केले विजय मालकांच्या हार हार अभिनंदन